हा काही निघाले भाऊ बहिणींना घरी आज आवरून सकाळ सकाळ.
जाते की माझ्या कुठे.
लय सकाळचे निघाले, त्याला म्हणलं अगं थांब गार लागल.
बरं आहे आपलं सकाळचं गेलं म्हणजे आपलं लवकर
किती वाजता पोचणार होता तो?
मी होय. आता काय माहिती किती वाजता किती वाजता पोचते, थांबत जाते का लाटत जाते.
त्या दिवशी किती वाजता पोचले होते?
साडे अकरा वाजता
किती वाजता गेलती इथं?
इथनं गेलती सात वाजता. आणि
आता किती वाजले?
आता दोन पावणे आठ वाजले.
बारा.
अरे तुम्हाला सांगते तिथं झाडं ही घेतली होती मी मागच्या वेळेस गेली तेव्हा, आता बी न्यायची ती मला नारळाची.
तरी बारा एक धरून चल, बारा एक वाजेपर्यंत पोचल. पहिला लय लांब प्रवास वाटायचा हिच्या इकडचा, म्हणजे आता बी लांबचाच प्रवास आहे, असं काय नाही की ते असं अलीकडे अलीकडे सरकत आलंय, लांबचाच प्रवास आहे. पण आता कसं असतं, स्वतःचं वाहन असल्यानंतर ना कधी पण आपण येऊ जाऊ शकतो, त्याचा काही विषय नाही. पण असं एस टीने ह्याचा प्रवास करायचा ना अचानकपणे कधी येणं जाणं नसल्यावर ना एकदम पहिल्यांदा जायच्या टायमात तर मी तर म्हणलं बाया, आणि पूर्ण दिवस जातो एस टीने, का नाही पूर्ण दिवस जातो एस टीनं जायचं म्हणल्यानंतर ना. म्हणजे आता सध्याच्या ह्याच्यामध्ये आहे का नाही, सध्याच्या काळात तुम्हाला सांगते जरा वाहनांचं प्रमाण जास्त आहे होय. पहिले एस टी हे तर एवढ्या टायमाला सगळ्या टायमाला भेटत बी नसायच्या बाया, नुसतं वाट बघाय. आणि हे जे इथनं घरापासून तर एक सुद्धा एस टी माणसाला कोरडा येऊन जर दहा बाटल्या पाण्याच्या तिथं संपल्या जरा तिथं एक एस टी यायची नाही.
टायमिंग आहे तिथं एसटीचं, मोकळ्या टायमात जाऊन बसल्यावर येतात का नाही.
पहिलं कुठं दवा हे होत होतं तुझ्या तिथे येऊन
ते तुझ्या गोळ्या
पहिल्यापासून अयो बरं झालं दिल्या
दोन आणि चार तासाला मी पण रात्री गोळ्या खाल्ल्या.
ए उरक आहे मला जायचं या.
यार काय उरकू कुठं मला काय मी यायची का ते बाहेर बघितलं का आता उरक, आता मी काय उरकायचं, तिनं उरकलं तिचं, मी काय उरकू आता. त्याच्या चालली पूनम ताई. तर भाऊ बहिणीनं मायरो अजून झोपली तर लेकराचं काय तिकडं दवाखान्यात हाला, घरी कसं आपलं निवांत हो का कसं झोपलंय आहे का, आय बसते तिकडं.
चला भाऊ बहिणींनो जाते आता आपल्या घरी. आता तुमच्या पूनमताईचं व्हिडिओ येत्या तिकडचं
पोरींचं फोन येते ते सारखं भाऊ बहिणींना,
करमत नाही पोरींला तिथं एकट्याच त्यांचं शाळा
पोरीला बी करवायता येते. ही पोरीची मोठ्या पोरीची आहे परीक्षा बोर्डाची झाली का आहे,
नाही अजून.
त्यामुळे किती केलं तुम्हाला सांगते.
आता काय काय भावा बहिणींचं म्हणणं असंच असतंय की तिथं बी हे काम करत नाही, इथं बी काम करत नाही. पण आता का कसं आहे माहितीये का, करते का नाही ती त्यांना माहिती.
<laughs> फुकट परपंचा तर झालेला नाही का? परपंचा पोरींनी केला का माझा? उगाच आपलं काय बोलायचं म्हणून बोलते, ही काम करत नाही आणि हिला सगळं ऐकतं पाहिजे. बर, तुमच्या मनाने काय बोलणार आहे पुढं? आपल्यापाशी शब्दच नाहीत राहिले आता बोलायला.
तुम्ही म्हणताल तसं.
तुम्ही माणसाल तसं. नवऱ्याला दोन दिवस मी माहेरला आले तर नवऱ्याला घर बंद पडतंय, नवरा काटवण काढतोय, काय तर तिथं कमी पडतंय म्हणूनच ना. पुरीला काटवण येते, पुरी तर म्हणतात की बरं झालं गेली, लय आम्हाला काम धंदा करावा लागतोय बा.
लेकरांचं लेकरं लग्नाला आले तरी आईला सोडत राहतात का?
अगं पण आता परपंच फुकाट झालाय का? हिला आयतं पाहिजे, आयतं पाहिजे, आयतं पाहिजे, काय काय लोक म्हणतात. आता त्या परपंचासाठी किती झटा घ्याव्या लागल्यात की जी माणूस करतोय त्याला माहिती काय आता.
मच्छर एक चावायचं सोडा नाही तर बाई, जिथं जाईल तिकडं आहे तर सगळंच
मग माझ्या इथं तर एवढा टबाळ्या येते,
न सोडणार सात म्हणजे मच्छर जिकडं जाईल तिकडं आहेच. रक्त एक तर अंगात वाढाय फापसलंय आणि बिचारा किती बी पिऊन जाते त्या रागात.
त्याला सुद्धा कंटाळा येत असेल त्या मच्छराला, त्याची सोंड मोडत असेल त्या चामड्यात जाताना.
<laughs> मग काय काय त्या दवाखान्यात तर मच्छर एक एक बाया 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 चावला की अशी जी आग उठायची आणि उठती. इथलं बारकं मच्छर आहे आणि तिकडचं हे असलं मोठं मच्छर, टप्प्याची टप्पे. मायल्या हे मायलिया मायलो झोपली तिथं दवाखान्यात नुसतं हल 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 काय सांगायचं. चला चालली. कोण पोळ्यासाठी पेरू पण आणलं होतं त्या दिवशी आवी ना. झालं काय खोप असलं का पेरू?
मग काय नाही काय,
फ्रीज तुम्ही बाहेर ठेवलं ते फ्रीजमध्ये पेरू ठेवायला पाहिजे, हाय असं पेरू राहिलं असतं. ठीक आहे,
माझं मेन महत्वाचं काम नाही झालं,
पण कुठे ठेवायचं
नेलंच आहे ना मला ना.
त्यात मला तर काय सांगायचं आहे बहिणींना, धगधग एवढी झाली ना, कंबर हाबाकल्यावाले झाले. तुम्हाला सांगते लय त्रास व्हायला लागलाय मला. मला <coughs> लेडीज प्रॉब्लेम दोन दोन महिनं आता मध्येच प्रॉब्लेम येऊन गेला होता. त्यातलं एक महिना तर माझं ब्लेडिंग झालं. ब्लेडिंग झालं तर विषयच घ्यायचा नाही. दोन आणि तीन महिना मला पिरियडसाठी लेडीजच्या प्रॉब्लेमला. पण ह्या दोन तीन दिवसात एवढं म्हणजे हे झालं ना माझं, माझी कंबर नुसती उठो का बसू देत नव्हती, एवढी दगदग झाली. तर मला लेडीज प्रॉब्लेम हे झालेला सुद्धा माहीत नाही, आलेला सुद्धा काय सांगायचं. इतका मग परत त्रास व्हाय इतका त्रास व्हायला लागला ना ह्या वेळेस तर काय सांगायचं. आणि त्यात हाय ह्यात तर आता कसं आहे सध्याच्या अडचणी सगळ्या अशा त्या होय, काय सांगायचं. असं वाटतं ह्या माहेरपाशी जाऊन झोपावं मी बी निवांत.
अयो
त्यात मला सकाळ सकाळच ही हाका मारायला लागली, ए योगे उठ मी चालली, ए योगे उठ, योगे योगे योगे. आता काय मी म्हणलं की मी जाऊ नको म्हणलं काय हे थांबणार आहे का?
राहिलं होत काढते लुगडं फिगडं घालते घालून.
ठेवू मग काढ घाल.
नाही मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, <laughs> मी पुन्हा येईन, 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 मी पुन्हा येईन.
मी पुन्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा मी पुन्हा येईन.
क्या है प्यार बताओ ना,
त्यात ठसकेच्या रात्री दोन गोळ्या खाल्ल्या.
दिल का चैन या दिल का रोग
गॅसच्या टाक्या फुकट आहे की वाटतं आहे ते का नाही?
बडा कठीण है.
आव्या गेला या मला भावा बहिणींनो. त्यात तुम्हाला सांगते सकाळ सकाळ सुटलं होतं पाणी चांगलं प पावणे पा काढले पावणे पाच पाचच्या दरम्यान तुम्हाला सांगते पाणी सुटलं होतं.
लॉकडाऊन काढलं का तुझं ते?
अविनाश चालला होता, अविनाश जातो ना सकाळचा व्यायाम करायला. आता महिना दीड म्हणजे बऱ्याच दिवस झालं ते जातोय वाटतं व्यायाम करायला. मला आला म्हणला की अगं आका पाणी सुटलंय पाणी सुटलं. तर म्हणलं आवडे आम्हाला काय म्हणलं उठायला याय नाही गाड्या, म्हणलं सकाळचं उठाय येत नाही मग मला पण उठायला येत नाही, ते आजारी पडल्यापासून मला उठायला बसायला येत नाही सकाळचं लवकर. म्हणलं मी काय उठत नाही गाड्या भर म्हणलं.
हे हात दाब दे इथं. दाब ना.
तर तुम्हाला सांगते त्यांना आहे ना ए थांब, त्यानं तुम्हाला सांगते वापरायपुरतं पाणी भरलं त्यांना.
भांडणं लागले परत लई इथं बाया भांडणं. हे शांतता नाही अजिबात भाऊ बहिणींना, सारखी भांडणं, सारखी भांडणं,
सुख शांती समृद्धी
सारखी बाबा सारखी इथं भांडणं आहे सारखी.
म्हणून त्याला किकोरी निघाली
हो, आपल्याला लय वैताग येतो बाय ते सारखं भांडणं भांडणं म्हणल्यावर सारखं. ती बी लय कांगा रावळा कांगा रावळा मोठ्या मोठ्या
मोठ्या मोठ्या.
हो ह्याचं झालं की त्याचं अहो सारखं रडून पडून आवडले, आ सारखा रडलेला आणि पडलेला आणि हाणलेला आणि मारलेला हो
इकडं जाऊ दे, काय करायचंय भावा बहिणीनं, प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली आहेत, त्याला तरी किकलोय आपण होय. आपल्या घरी झालं तेच झालं, आपल्या घरी चालली नीट जा आणि ये परत माघारी एक दहा बारा दिवसांत तुला यायचं तेव्हा ये.
चल बाय.
कपडे चपडे आम्ही दोघे बहीण
माझं काय आलं मनाला तर <laughs> गेली शेणाला.
नाही. मी जर वेळेस काय होतं कपड्या चोपडा ही येते बरं का घेऊन, पण ह्या वेळेस नाही.
नाही, पुढच्या वेळेस येणार आहे पॅन्ट शर्टच घेऊन.
ये ये तिला इझिली पडतं अगं, ह्या जरा हे होतं, घातलं लावलं बटन लावली बटन इशे संपला पॅन्ट नाही तर टी शर्ट
अगं सगळ्यात कन्फर्म काय म्हणतात कन्फेटर काय तसलं म्हणलं ना तर साडी, कळलं का?
कन्फर्म कम्फर्टेबल. आपण इंग्रजी येत नाही आपल्याला.
काय असेल ते असं काय मुक्काम पडतो का काय आज माझा इथं.
राहा म्हणते मी तर तुला, पण नको जा पुरी बोल बोलावते त्या तुला पुरीची परीक्षा वाटलं तर माघारी या, त्या पुरीची आहे परीक्षा नाही का नाही.
अयो बर हा
पेरू देऊन हे ये ना ते पोरा पोरींना कपडे हे घेऊन ये.
हो
तर चला मग भावा बहिणींना चालली पूनम ताई. आता तिला नसती बी लावले बरं का, काय अडचण नसतं तर, पण आता जाऊ द्या पुरीची बियाची हाय परीक्षा
जावं लागल, पुरी वाट बघते ते लेकरांसाठी.
आहे इथं मी. आता काय भावा बहिणीचं म्हणत होतं की तुम्ही सगळे निवांत आहे म्हणल्या पिंकीला डबा कोण देत आता कालपासून देते देत होतो आम्ही दोघी, तसंच आता मीच करत जाईल
ती येऊन करून घेऊन जाते. काय नाही बा बहिणीनं हा का ती ती करून घेऊन जाते परत दवाखान्यात.
परत खाटा जाऊन झोपायला का.
हो स्पष्टीकरण देण्यात काय अर्थ नसतो, येती करती घेऊन जाते.
चला मग बाय बाय.